नमस्कार, एबी मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा माझ्या पाठीमागं तुम्ही जो जल्लोष बघताय हे खरे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. प्रभाकर भैया देशमुख माझ्यासोबत आहेत.
मतदारांचं अभिनंदन.
भैयासाहेब, काय सांगाल, गुलाल उधळलाय तुम्ही?
आता सध्या गुलाल नाही, अक्षरशः हा महाराष्ट्र राज्यातलाच नाही तर भारत देशामधला हा मोहोळ विधानसभेचा उमेदवार आमदार होतोय गेल्या 35 वर्षानंतर. म्हणजे हा खूप मोठा माझ्या तालुक्यातल्या मोहोळ शहर असो, मोहोळ तालुका असो, उत्तर तालुका असो, पंढरपूर तालुका असो, या तमाम बहादर मतदारांचा विजय आहे. मोहोळ तालुका संघर्ष समिती असो, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना असो आणि माझ्या पाठिंब्यामुळे सुद्धा मी तळागाळातल्या ज्या शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला ऊसाची बिलं असो, पाणी प्रश्न असो, लाईट असो, यासाठी सातत्यानं झटत होतो. त्याची दखल घेऊन मी पाठिंबा दिला आणि इतर मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या तमाम नेतेगणांनी जबाबदारीनं तळागाळापर्यंत सभा घेऊन अनगरकराचा खरा चेहरा त्यांच्या डोळ्यापुढं जनतेच्या आणला. आणि आता अमर अकबर अँथनी या पिक्चरवरती तमाम मतदारांनीच बंदी आणलेली आहे. आणि खरोखरच महाविकास आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवसाहेब ठाकरे आणि आदरणीय नानासाहेब पटोले या तिघांच्या आणि मोहोळ तालुक्यामध्ये ज्या उज्ज्वलाताई थिटे यांच्यावरती गेल्या 1.5 वर्षापासून अन्याय होतोय, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं आव्हान मी भाषणामध्ये केलेलं आहे. 500 गाड्या आणि 25 ट्रॅक्टर घेऊन आमदार राजू खरे यांचा आमदार पदाचा नाही तर ते मंत्रिपदाची शपथ घेतील. मला विश्वास आहे राजू खरे हे मंत्री होणार आहेत.
कोणता फॅक्टर चालला असं वाटतं तुम्हाला?
फॅक्टर तर मोहोळ तालुक्यात
टर्निंग पॉईंट ठरला?
अप्पर तहसील कार्यालय जे नेलतं, स्वतःचा खडा स्वतः खांदून घेतला. राजन पाटलानं तात्या माने खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या घालायला ठरलं, पण ह्या मोहोळकर जनतेचे, मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं त्यांनाच गोळ्या घालून घरी पाठवून टाकलं. काय मोहोळ तालुक्याची जनता खरोखर सुज्ञान झाली.
उज्ज्वलाताई थिटे शब्द दिलेला आहे आपण उज्ज्वलाताई थिटेला न्याय देण्याचा. ते येत्या 8-15 दिवसात आम्ही गाड्या घेऊन उज्ज्वलाताईच्या शेतात जाऊन नांगरून त्या माऊलीला, भगिनीला न्याय देणार.
हजारो शेतकरी त्यांच्या रानात जाऊन आम्ही त्यांचं रान वलीचं पहिलं होतं तसं करून देणार.
आणि मस्ती म्हणून आम्ही अनगरला मस्ती म्हणून किंवा गुंडगिरी म्हणून जाणार नाही, राजन पाटलाला विरोध करण्यासाठी जाणार नाही, पण त्या उज्ज्वलाताईला न्याय देण्यासाठी आम्ही थोड्याच दिवसात येथील त्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही अनगरमध्ये जाऊन त्या माऊलीची, त्या ताईची शेती नांगरून देऊन तिच्या जीवनात क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. याबाबत कुणीही गैरसमज करू नये. मी जाहीर सभेमध्ये आवाहन केलेलं आहे, ते तमाम जनतेने लोकशाहीच्या मार्गाने मान्य केलेलं आहे.
मोहोळकराच्या मनातला नेता राजूभाऊ खरे. मी पाठीमागील 2 वर्षापूर्वी सांगितलं होतं राजू खरे जाणार आणि इंदापूरचं पार्सल इंदापूरला जाणार. हा आज विजयाचा दिवस, राजू खरेच्या कामाचा दिवस आणि या जनतेनं त्यांच्या कामाची पोच पावती माघारी दाखवलेली आहे.
काय सांगाल गुलाल?
मराठा फॅक्टरी भरपूर ताकदीनं लढलेला आहे या इलेक्शनमध्ये आणि पूर्ण मराठीने, पूर्ण सगळं मराठी मतदान तिकडे वळवलेलं आहे, राजू खरे यांना टाकलेलं आहे.
बर, कार्यकर्ते अगदीच.